समुद्राच्या लाटामध्ये वाहणाऱ्या वाऱ्यासोबत वसईच्या शांत परिसरात एक आवाज दर जून महिन्याच्या शनिवारी घुमतो. चर्चच्या घंटांचा आणि त्याचवेळी हजारो भक्तांच्या अंतःकरणात जागा होते श्रद्धेचा एक दिव्य प्रकाश. ही जागा आहे Our Lady of Remedios Church, म्हणजेच रमेदी माता तीर्थमंदिर. अशी एक वास्तू जी केवळ भिंतीच नाही, तर काळाच्या साक्षीने घडलेल्या भक्तीची आहे. इसवी सन पंधराशे सत्याहत्तरच्या सुमारास उभारलेला Our Lady of Remedios Church आज चारशे वर्षाहून अधिक काळ श्रद्धेचं आणि विश्वासाचं जीवन प्रतीक म्हणून उभं आहे. या जागेचं पावित्र्य इतकं खोलवर रुजलं आहे की इथे केवळ ख्रिश्चन धर्मीयच नाही, तर इतर धर्मीय भक्तही मातेच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. धर्म, जात, भाषा काहीही असो, इथे येणाऱ्यांना फक्त एकच ओढ असते, रमेदी मातेचा आशीर्वाद. वसईच्या ऐतिहासिक भूमीवर शांततेनं उभं असलेलं Our Lady of Remedios Church किंवा रमेदी माता देवस्थान हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि चमत्काराचा एक जिवंत वारसा आहे. पोर्तुगीजांनी उभारलेली ही चर्च आजही तितक्याच भक्तिभावाने आणि पुरातन सौंदर्याने आपल्या अस्तित्वाची साक्ष देत आहे. जुन्या काळातील वास्तुरचना, देवघरांतील शांत प्रकाश आणि घंटानादाच्या ध्वनीत मिसळलेली भक्तांची प्रार्थना हे दृश्य प्रत्येक भाविकाच्या मनाला भिडते. प्रत्येक वर्षी जून महिन्यात या चर्चमध्ये साजरी केली जाते एक अतिशय महत्त्वपूर्ण धार्मिक परंपरा, रमेदी मातेचा नोव्हेना. दर शनिवारी हजारो भाविक आपली व्यथा, नवस आणि श्रद्धा घेऊन मातेच्या चरणी येतात. पण ही संख्या केवळ वसईपुरती मर्यादित नसते. इतर दूरदूरच्या भागांतूनही भक्त या पवित्र जागेच्या आशीर्वादासाठी येतात. त्यांच्या हातात असतात अर्पणाच्या भेटी आणि मनात असते निश्चल श्रद्धा. जून महिन्याच्या शनिवारी रमेदी मातेच्या मिसेसाठी हजारो भक्त जमतात. काही जण विरार, नालासोपारा, उत्तर वसईसारख्या ठिकाणाहून सकाळी सकाळी पायी चालत येतात, न थांबता, न थकता, कारण त्यांचा विश्वास असतो की मातेच्या पायापाशी पोहोचल्यावर त्यांच्या वेदनांना उत्तर मिळेल. काहींच्या डोळ्यात आजारपणाचं दुःख, काहींच्या हृदयात कौटुंबिक तणाव, काही आर्थिक विवंचनेने ग्रस्त. पण सगळ्यांच्या ओठावर एकच प्रार्थना असते, रमेदी माता, आमचा सांभाळ कर आणि आमचे कष्ट हलके कर. या नोवेनासाठी सुमारे दोन महिने आधीच आम्ही तयारीला लागलेलो असतो. अठरा ते एकोणीस समित्या, जशा की food committee, medical committee, parking, choir मंडळ, डेकोरेशन समिती, लिटर्जी आणि अन्य अनेक गट एक मनाने, एक ध्येयाने एकत्र येतात. ही केवळ सेवा नाही, ही एक भक्तीची चळवळ आहे. या विशाल भक्त समुदायाच्या सुव्यवस्थेसाठी विविध समित्या कार्यरत असतात. जून महिना म्हणजेच या चर्चसाठी भक्तीचा आणि सेवाभावाचा महिना असतो. खास करून चर्चमधील युवा गट दिवसरात्र मेहनत घेऊन चर्चच्या सजावटीसाठी खास बॅकड्रॉप तयार करतात. त्या सजावटीतून भक्तांना एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती मिळते. प्रत्येक शनिवारी विविध धर्मगुरूंना वेगवेगळ्या मिसेसाठी नियुक्त केलं जातं, ज्यातून विविध भाषांमध्ये आणि विषयावर आधारित प्रवचने दिली जातात. विजयाची टोपली अर्पण करणं, पारंपरिक नारळाच्या झाडांची भेट आणि परिसरात घुमणारा वाद्यांचा सुरेल नाद, हे सर्व मिळून बनवतं एक आध्यात्मिक चित्र, जिथे प्रत्येक आवाज, प्रत्येक श्वास श्रद्धेची अनुभूती देते. रमेदी मातेचं हे तीर्थ मंदिर हे फक्त एक प्रार्थनास्थळ नसून ती आहे लाखो मनाची आशा, ज्यांनी इथे येऊन उत्तर मिळवलं आहे. या जुन्या भिंती, प्रार्थनेचा प्रत्येक सूर आणि भक्ताच्या मनातील निस्वार्थ श्रद्धा, हे सर्व मिळून आजही सजीव ठेवतात वसईच्या या दिव्य स्थळांचा आत्मा. दरवर्षी जूनमध्ये ही जागा केवळ एक चर्च राहत नाही, ती होते एक चालतं श्रद्धास्थान, एक ध्वनी, एक सुगंध, एक प्रार्थना, जी हजारो ओठावरून उठते आणि आकाशात विरते. इथे कोणीही पाहुणा राहत नाही, कारण एकदा रमेदी मातेच्या पायाशी टोकं ठेवून गेलेला तो कायमचा तिचाच होतो.